आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
बोलवाड येथे अंगणवाडी क्रमांक एकशे आठ व अंगणवाडी क्रमांक एकशे नऊ या ठिकाणी बोलवाड गावचे विद्यमान उपसरपंच माननीय सचिनदादा कांबळे यांनी स्वखर्चाने सीसीटीव्ही कॅमेरे बसवून दिले. अंगणवाडी परिसरात काही लोक अस्वच्छता करत असल्याचे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या निदर्शनास येत होते. शिवाय लहान मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातूनही कॅमेरे बसवणे गरजेचे असल्याने अंगणवाडी सेविका यांनी ग्रामपंचायतकडे सीसीटीव्ही कॅमेरे बसवून देण्याची मागणी केली होती. परंतु ग्रामपंचायतीचे उत्पन्न कमी असल्याने व करवसुलीचे प्रमाण कमी असल्या कारणामुळे ग्रामपंचायत निधीतून अथवा इतर निधीतून तरतूद करून कॅमेरे बसवणे आता तरी शक्य नसल्याने बोलवाडचे विद्यमान उपसरपंच माननीय सचिनदादा कांबळे यांनी लहान मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने तात्काळ स्वखर्चाने तीन सीसीटीव्ही कॅमेरे बसवून दिले. या कॅमेऱ्याचे उद्घाटन मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक माननीय अजित सिद साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक अजित सिद म्हणाले, सीसीटीव्ही ही आता सध्या काळाची गरज आहे, त्यामुळे सचिनदादा यांचा हा उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे. यावेळी बोलवाड गावच्या सरपंच सौ निगार शेख, उपसरपंच सचिनदादा कांबळे, सदस्या सौ वंदना खोत, पूजा नाईक, पुष्पवती पाटील, शहनाज हवालदार, ग्रामपंचायत अधिकारी दुर्गाडे मॅडम, सुभाषनगर टाकळी बोलवाडचे बीट हवालदार माननीय अमोल ढोले साहेब, सोसायटीचे माजी चेअरमन माननीय प्रवीण पाटील, राजकुमार पाटील, बोलवाडचे माजी सरपंच जितेंद्र पाटील, शाळेचे मुख्याध्यापक विजय कुरणे, तंटामुक्त समितीचे उपाध्यक्ष सतीश गस्ते, हरुणभाई शेख, ज्येष्ठ नागरिक रमजान चाचा शेख, सर्व शिक्षक, अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच गावातील तरुण कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
त्याच्यामध्ये खर्चिक जरी असलं तरी सी सी टी व्ही यंत्रणा शासनामार्फत बसवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आता आपल्या शाळेमध्ये शासनाकडून आठ कॅमेरे बसवण्यात आले गेल्या महिनाभरापूर्वी आणि अंगणवाडी आपली पाठीमागच्या बाजूला आहे आणि अंगणवाडीला कॅमेरे नव्हते. तिथल्या लहान मुलांच्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचं काय हा प्रश्न उपस्थित झाला आणि हा प्रश्न उपस्थित झाल्यानंतर लगेचच आपल्या गावचे उपसरपंच आणि या भागातील एक सजग चांगलं नेतृत्व सचिनदादा कांबळे यांनी त्याच्यामध्ये लगेच निर्णय घेतला आणि स्वखर्चातून आपल्यासाठी हे तीन कॅमेरे अंगणवाडीसाठी बसवून दिलेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा आपण सर्वांनी, कारण आपल्या सुरक्षेसाठी त्यांनी हे स्वखर्चातून कॅमेरे बसवलेले आहेत, त्यांच्यासाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे.